नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. झोपताना आपण या दिशेला जर तुम्ही पाय करून झोपत असाल तर माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होते. माता लक्ष्मी घर सोडून जाते व त्या घरावर सर्व प्रकारचे संकट हे येतात. आर्थिक संकट, मानसिक आणि शारीरिक, जे आपल्याला नको असतात. आणि त्यासाठीच आपल्याला झोपताना आपण कोणत्या दिशेला पाय करून झोपावे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. माणूस नेहमी आयुष्यामध्ये सुख मागत असतो, पण कधी कधी काय होतं की आपल्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपण काही गोष्टी या करत असतो व त्या चुकीच्या होतात आणि आपल्याला माहीत नसतं की या गोष्टी वारंवार घर घरामध्ये घट घडत असतात आणि त्या वारंवार घरामध्ये घडत राहिल्यामुळे आपला आपलं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं आणि त्यामुळे आपल्या घरातील सर्वांना त्या समस्येला सामोरे जावे लागते. तर माहिती नसल्यामुळे या चुका आपल्याकडनं होत राहतात आणि त्याचे दुष्परिणाम आपल्या आयुष्यावर होतात. आणि त्यातीलच महत्त्वाची गोष्ट म्हणजेच जर चुकीच्या दिशेला तुम्ही पाय करून झोपत असाल तर ते तुमच्या आरोग्यासाठी, घराच्या प्रगतीसाठी अतिशय चुक चुकीचं असतं. वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीची झोपण्याची दिशा ही निश्चित केलेली आहे आणि आपल्याला अगदी वास्तुशास्त्राप्रमाणे करणं शक्य नाही, पण त्यातीलच जमतील त्या गोष्टी आपण केल्या तर त्याचा फायदा हा आपल्या आपल्यालाही होत असतो. तर झोपताना कोणत्या दिशेला पाय करून झोपू नये, तर बघा दक्षिण दिशेला कधीही त्याकडे पाय करून झोपू नये. तर यामुळे घरातील पैसा हा अगदी पाण्यासारखा निघून जातो. मग तो कोणत्या ना कोणत्या कारणाने तो घरातून निघून जातो. पैशाची तंगी निर्माण होते आणि त्यानंतर घरामध्ये दक्षिण दिशा ही यमाची दिशा म्हटली जाते, आपल्या पितरांची दिशा देखील म्हटली जाते. आणि त्यामुळे जर तुम्ही दक्षिणेकडे पाय करून झोपत असाल तर पितृदोष लागतो. तसेच आपल्या घरावर वाईट संकटं येतात जे आपण कधीही मनात विचारसुद्धा केले नसतील असे आपल्या घरावर संकटं येतात, वाईट संकटं येतात. घरातील व्यक्तींचा अनपेक्षितपणे मृत्यू होतो. इतकं मोठं संकट आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. घरामध्ये वारंवार व्यक्ती आजारी पडतात आणि त्या आणि त्याचा परिणाम खूप घरा खूप प्रमाणामध्ये आपल्या घरातून पैसा खर्च करावा लागतो आणि इतकं करून देखील आजार बरा होत नाही. तसेच तुमच्या काही उद्योगधंदे आणि व्यवसाय असेल तर त्यावर देखील त्याचा परिणाम होत असतो. व्यवसाय चालत नाही, तोटा होतो, नोकरीमध्ये अडथळे येतात आणि त्यामुळे दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. दक्षिण दिशेला देवघर आणि यासोबतच किचन देखील ठेवत नाही, त्या दिशेला या गोष्टी ठेवू नये. तर आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे टाळण्यासाठी या दिशेला तोंड करून झोपू नये.
पाय करून झोपू नये. त्याने त्यानंतर दक्षिण दिशेला पाय करून झोपल्याने त्या घरातील व्यक्तींची उंची उंची वाढण्यामध्ये देखील प्रॉब्लेम येतात. त्यानंतर दक्षिणेला जर पाय करून झोपले तर झोप लागत नाही, रात्रभर वाईट स्वप्न पडतात. झोप ही सात ते आठ तास लागली पाहिजे, ती लागत नाही, काहीतरी स्वप्न पडतात आणि जीव घाबरून उठतो किंवा दचकून उठतो आणि या गोष्टी घडतात. त्यामुळे दक्षिण दिशेला पाय करून झोपू नका, यामुळे शरीरातील ऊर्जा निघून जाते. आणि जर घरातील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल, छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करत असेल, आरडाओरडा करून करत असेल तर ती व्यक्ती दक्षिण दिशेला पाय करून झोपते का? त्यामुळे शरीरावर त्याच्या नकारात्मक परिणाम झालेला असतो आणि त्याचा आपल्या त्याचा आपल्याला कारण कळत नसतो की ही व्यक्ती अशी का वागते, अचानक अशी का वागायला लागते. तर अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात तर त्याचा परिणाम खूप मोठा असतात, ते आपल्याला भोगावे लागतात, त्या गोष्टींचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तसेच ज्या व्यक्तींच्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात, मनावर त्यांच्यावर परिणाम हा झालेला असतो, तर उत्तरेला तुम्ही जर पाय करून झोपले तर ते अतिउत्तम असतं. उत्तर दिशेला तुम्ही पाय करून झोपू शकता, दक्षिण दुक दिशेला तुम्ही डोकं करून झोपू शकता, फक्त तुम्ही दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. उत्तरेला पाय केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, संपत्ती आणि दीर्घायुष्य लागते आणि कारण ही दिशा ही धनाची आणि कुबेरांची दिशा मानली जाते. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या काही असतात त्या देखील आपण लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा खूप मोठा असतो. त्यामुळे या गोष्टी आपण पाळाव्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.